नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या काही टॉप टेन घडामोडींवर. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना या वर्षीचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झालाय. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे हे पुरस्कार जाहीर झाले. नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार, संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार, तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार यांची आणि बारा राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. देशातील पहिलं आंतरराष्ट्रीय दर्जाचे अहिल्या भवन मुंबईमध्ये उभारलं जाणार आहे. पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याची घोषणा केली आहे. मुंबईच्या मानखुर्दमध्ये हे अहिल्या भवन उभारलं जाणार असून त्यासाठी सत्तेचाळीस कोटींच्या निधीची तरतूद ही करण्यात आली आहे. तर महिलांच्या योजनासंदर्भात विविध विभाग एकाच छताखाली येणार असं दिसत आहे. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर अहिल्या भवन उभारलं जाणार असल्याची घोषणा झाल्याचं दिसत आहे. कुस्तीपटू विनेश फोगाट अपात्र प्रकरणी आज निकाल येणार आहे. क्रीडा लवादाकडून अपात्रताबाबतचा निकाल येणार आहे. फायनलमध्ये ती पोहोचली होती, मात्र शंभर ग्रॅम वजन वाढल्यामुळे विनेश फोगाटला अपात्र ठरवण्यात आलं होतं. त्याचसोबत ती सिल्वर मेडलसाठी जी मॅच जिंकली होती त्यासाठी सुद्धा तिला अपात्र ठरवण्यात आलं होतं आणि त्यामुळे तिला सिल्वर मेडल देखील मिळालं नव्हतं. याच प्रकरणी आज आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये निकाल येणार आहे. तर हा निकाल काय असेल याकडे सर्व देशवासियांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना आता कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. मुख्यमंत्री सचिवालयाकडून राजशिष्टाचार विभागाने प्रसिद्धीपत्रक जाहीर केलंय. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलाय. शिंदे सरकारमध्ये नीलम गोऱ्हे या पहिल्या शिवसेनेच्या महिला कॅबिनेट मंत्री झाल्या असल्याची चर्चा सुरू आहे. I N S Vikrant निधी अफरातफर प्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. मुंबई पोलिसांनी दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट कोर्टाने फेटाळला. सोमय्या यांच्या विरोधात आरोपांची अधिक चौकशी आवश्यक असल्याचे निरीक्षण कोर्टाने नोंदवले. न्यायालयाच्या भूमिकेमुळे सोमय्या तसेच पोलिसांना झटका बसला आहे. मुंबई किल्ला कोर्टातील अतिरिक्त महानगर दंडाधिकारी एस पी शिंदे यांच्या कोर्टाने निर्णय दिलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात चुरशीची लढत झाली होती. ही लढत संपूर्ण राज्यामध्येच चर्चेचा विषय ठरली होती. आता विधानसभेच्या तोंडावर अजित पवार यांनी या निवडणुकीसंदर्भात मोठं विधान केल्याचं समोर आलंय. बारामतीमध्ये बहिणीविरोधात उमेदवारी देऊन मी चूक केली अशी कबुली अजित पवार यांनी दिली. यामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगत असल्याचं दिसत आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सध्या राज्यभर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा आहे. पण सध्या तरी या योजनेवरून शिंदे सरकारला सुप्रीम कोर्टाकडून चांगलेच खडसावले जात आहे. भूमी अधिग्रहणाच्या एका प्रलंबित प्रकरणाच्या मोबदल्यावरून सुप्रीम कोर्टाने मंगळवारी महाराष्ट्र सरकारला खडेबोल सुनावले. योजनांसाठी फुकट वाटायला पैसे आहेत पण मोबदला देण्यासाठी नाहीत, असा संताप कोर्टाने व्यक्त केलाय. यावेळी कोर्टाने लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला. न्यायाधीश बी आर गवई आणि के व्ही विश्वनाथन यांच्या खंडणीपीठासमोर ही सुनावणी झाली. रामदेव बाबा यांना सुप्रीम कोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. जाहिरातीमधून लोकांची दिशाभूल केल्याप्रकरणी दाखल असलेला अवमान खटला सुप्रीम कोर्टाने रद्द केला. पतंजली उद्योग समूहाच्या जाहिरातीमधून अवमान झाल्याची याचिका दाखल करण्यात आली होती. बाबा रामदेव आणि आचार्य बाळकृष्ण यांना सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा मिळालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. आज झालेल्या या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत नगराध्यक्षांच्या कामकाजाच्या कालावधीत वाढ करण्यात येणार असल्याचा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता नगराध्यक्षांचा कामकाजाचा कालावधी हा अडीच वर्षाऐवजी थेट पाच वर्षांचा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाशिवाय दुग्ध विकास राज्यातील रस्त्यांच्या डांबरीकरणाबाबतही निर्णय घेण्यात आला आहे. पश्चिम बंगालच्या कोलकातामधील आरजीकर कॉलेज आणि रुग्णालयात पोस्ट ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी मंगळवारी उच्च न्यायालयात सुनावणी झाली. आता या प्रकरणी उच्च न्यायालयाने सीबीआयकडे तपासाचे आदेश दिलेत. त्याशिवाय या प्रकरणाशी संबंधित सीसीटीव्ही फुटेज सर्व जबाब बुधवारी सकाळी दहा वाजेपर्यंत सोपवले जातील असेही आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत.